गड हा घोटाळ्यांचा रहस्यमय गड. गावाचं नाव घोटाळवाडी, इथे ट्रॅफिक जरा सारी कोणी.
होय हो सरपंच, टावरचं काय झालं हो?
मला कॅन्सल झाला राव.
कसं काय?
आता गावातली लोक काय शानी दे बोल.
काय केले गावातल्या माणसांनी?
काय आता सांगून फायदा नाही.
आम्ही तुम्हाला त्या दिवशी सांगतो. हा,
काय फायदा नाही आता बोलू, आता शांत राहील. गावाचा काय विकास विकास गावाचा होऊ देत नाही देऊ.
शांत म्हणजे शांत राहून, शांत राहा आम्हाला. अहो तुम्ही शांत राहिला तर तुम्हाला कळू ना कशा पाहिजे, काय झाले कळलं पाहिजे आम्हाला.
पाटील पाटलान काय तर केलंय बघा सरपंच.
पाटलान काय माहित आता पाटील कोण दोन रोज येनपट घालतो तो सोलापूरला, काय माहिती.
राव अहो सरपंच, पाटलानं काय केलं नाही. पाटील तर झटापटी करत होतो राव, टावर बसल्यावर गावाची प्रगती किती होईल म्हणून. कशा पाहिजे टावर कॅन्सल झाला?
पाटलान तर काय कॅन्सल केला, सोलापूरला 2 दिवस गेलतो.
नाही, ती जरा घरचा प्रॉब्लेम होता म्हणून गेलतो पाटील.
घरचा प्रॉब्लेम नव्हता हो, घरचा प्रॉब्लेम माझ्या घराकडला घर आहे, मला माहित नाही. भांडण नाही, तंडण नाही, काय नाही.
अहो शांततेत कार्यक्रम करत असते हो माणसं, कशाला तुम्हाला ते घालते?
मग तसाच पाटलान केला आहे आपला.
म्हणजे निर्णय तुम्हाला अजून कळला नाही, म्हणजे पाटलावर जाणार तुमचा निर्णय.
काय आता खरं नाही.
बघा पाटीलराव पाटील गावा प्रगतीसाठी टावर बसवा बसवा म्हणत होतो राव, आणि तुम्ही म्हणताय पाटलावर ढकला लावलाय, पाटलाने कॅन्सल केला म्हणून.
मग आता केलं त्यांनी काय.
काय पटतंय तुम्हाला?
आता पटायसारखं काहीच राहिलं नाही.
तुम्ही काय तर
आता मला तोंड गावात खाली घालून जाईल बारी आल्या.
हो पाटील, तुम्ही काय तर एक ठामपणे विचारा नक्की काय झालं.
पाटील तिकडे बसलाय हो.
पाटील ते का सरपंच?
तुम्ही दिवसाबरोबर लावलेली दिसायला लागली आहे.
सरपंच. सरपंच, तुम्ही काय तर विचारा ठामपणे, नक्की टावर होणार आहे का नाही होणार आहे?
आता निधी कॅन्सल झाला नाही, आता काय सड होत नाही.
अरे देवा, अवघड झाली आता.
आता आम्हाला तर कसं कळायचं?
काय हिडो बिडो म्हणलं, काय झाला का विषय?
ही काय ती पोरगे घेऊन गेलत,
ते हिडो नाही, 100% व्हायरल केलाच ना हिडो बघा तुम्ही.
त्याच्यामुळे तर कॅन्सल झालं.
आपल्या गावातली माणसं प्रगती होऊ देत नाही देऊ.
ए आपली माणसं लई नालायक आहेत.
आणि मग अशी सरपंच आहे PS सारखी, मग तुमच्यावर ढकलतील सगळं.
सरपंच, आता मी रील कसे काढू? कसं फेमस हो गावात?
ते सारखे आमच्याकडे दाखवते,
आता काय करायला आपण आता लाईट या डांबावर रील काढायला.
अहो, कर लागून मरली मग.
आता काय अडचण नाही,
अहो सरपंच, रील काढा, रेंज बाई रेंज लाईट आहे की.
रेंजच पाहिलं हो सरपंच, कसं किती झाले शाळा?
बघू आता काय. आता काय होत नाही, आता काय सगळे
अवघड आहे राव तुमच्या पुढं.
काहीच कामाचं नाही. गावाची प्रगती होऊ देत नाही हो, गावाची प्रगती होऊ द्यायची माणसं नाही आपल्या.
पाटलानं त्या पोरानंच गाणं घातलं हो. लोणच्यानं पाटलानंच गाणं घातलंय राव गच.
ए अरे पाटलाकडे आणलं का अजून? आयला तुमच्याकडे बोलाले हो सरपंच.
पाटील त्या दिवशी राव लोणच्याला घेऊन सोलापूरला गेलतो.
होय, माझं नुकसान केलं तर मी भविष्य घडवा हे केलं राव.
ए आयला लोणच्याला घेऊन कधी गेलतो का?
अहो सरपंच, रेंज नसल्या पाहिजे माझं ना, तुम्ही भारतात भविष्य कमी केलं राव. आज मी कुटुंब किती मोठा माणूस झाला असतो माहिती आहे आपल्या गावात. बघा राव, काय करा.
बरं थांबा जरा, त्याला फोन लावून बघू कुठं आलंय. त्यानंच येडो तयार होता, त्यानंच गाणं घातलंय.
बघा बघा राव तेवढं.
राव सरपंच, टावर कॅन्सल झाला म्हणून मी झोपलो नाही हो, काही माझं तोंड वाका झाले हो, 2 दिवस झाले झोपलो नाही बघा.
हॅलो, कुठं आलाय? या या लवकर, माणसं बसली तिथं, तुमच्यामुळे सारा खेळ झाला इथं. या लवकर, तुमच्याकडे जरा बघायला जाऊन या या.
आता तू झोपला नाही म्हणजे आम्हाला झोप लागली काय रातभर?
बघा राव, डोळं कसं आहे, डोळं तर बघा राव, मला 2 दिवस झोपून नाही टावर कसं. माझं युट्यूबवर
अरे तू 2 रोज मी महिना झाला, महिना झोपलो नाही ती निधी माघारी गेल्यापासून. तुला काय वाटलं?
सरपंचा तुमच्यापेक्षा मला टेन्शन आले.
अरे मला तुझ्या पुरतं काय ते करतो, तो तोंड बंद कर रे.
तुमच्यापेक्षा मला टेन्शन लय आलं, माझं रीलच आहे नाही ते.
त्या पोराला भविष्यात वाटू झालं तुझं मला टेन्शन आहे.
हा.
माझ्या भविष्यात वाटलं त्याचं काही नाही तुम्हाला.
तुझ्या पाटलाने केले तू बस गप.
अहो नाही हो केलं पाटलान राव, त्या व्हिडिओ काढणाऱ्याला पहिली इथं बोलवा. आज वाचलं होऊन जाऊ द्या, बोलवा इथं.
होय यायला लागले.
बोलवा पाटील पाटील.
बरं येता येता मी फोन लावलेला.
आणि जर पाटलानं काय केलं नसतं तर मग काय करायचं?
पाटला पोरासाठी शोध पाटील काय करत नसतो बाई ती पोरगा.
हं? बरोबर आहे पाटील सर तुमचं.
हा
पाटलानं काय केलं असतं, पाटील इथं आलं असतं.
हो थांबा.
पाटील आता नाकात मोठं घालून आलं इथं, तुम्हाला माहित नसतंय.
बरं त्या हगवान लागलेला आलं, थांबा.
पाटील लय 12,000 राव हे.
ए बाबा इथे
अरे ये बाबा ये, इथं सगळ्यांचं टकोऱ्याला टेन्शन करून गेलाय.
तर भविष्य सगळ्यांचे उजाडून आलाय लागा तो.
बरं तुम्ही काय केलं, कसं काय केलं त्या व्हिडिओ तुम्हाला गपली सांगितलेलं.
मी काय केलंय?
काय राव तुम्ही ते रील व्हायरल केली अपलोड.
अहो तुम्हाला काय माहित आहे नाही, कॅन्सल झाले सगळं.
काय नाही माहित. काय
काय यायचं होतं ते टावर.
आम्ही लय मोठं स्वप्न बघितलेलं, पाक पाण्यात चोर झाले स्वप्न.
स्वप्न नेमकी बघितली होती कशाची?
अहो लय भारी भारी बघितलेलं, काय सांगू.
गावात टॉवर बसून रेंज येते म्हणून स्वप्न बघितली होती का टावर आल्यावर पैसे किस्सा गरम होते त्याचं बघितलं होतं?
अहो काय मग कसं बोलायला राव.
काय पण कसं बोलतोय?
तुम्ही व्हिडिओ आम्हाला खबर लागली हा. तुम्ही आणि पाटला सोलापूरला जाऊन काहीतरी गोळ केला. पाटील सरपंच सांगाय राव.
बरं जरा शांत राहा. काय ते पाटील तुमच्यासोबत आलतं काय?
कशाला?
ते सोलापूरला गेलतो तेव्हा राव मला जवळ्यात तुम्ही दिसलेला राव, दोघ जण चाललेला
नाही काय माहित नाही.
आलतो मी तुला
नाही कसं म्हणताय?
मी आलतो तुमच्याकडं, आलतो आता तुमच्या सांगा.
बरं जवळ्यात तुम्ही दोघ जण कशाला गेलता?
आम्ही बचे का दोघं गाठ पडलं म्हणजे बजे तर सांगा.
मग तुम्ही आधी कांडी पेले हो पाटील.
बजेट काय टाकून चारलं काय करा ना काय.
नाही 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 नाही, हे तसं नाही, आम्ही तसं बावकू करत नाही आम्ही.
मग तुम्हाला काय देत बिलत भज्यात काय टाकले
बघा आपल्याला काही माहित नाही, पण
बरं थांबा, तुमचा व्हिडिओ कुठे आहे ते सांगा आम्हाला. व्हिडिओ काढलेला होता तुम्ही व्हिडिओ, हे सगळी जनता गावातली तुमच्यावर डाऊट घेतलाय.
डिलीट केलता ना व्हिडिओ.
व्हिडिओ मी <laughs> टाकला होता सोशल मीडियावर.
कुणाल? अरे देवा.
बघा
अहो
पाटला यात काय सुद्धा हात.
चालू काय करताय काय तुम्ही?
बरं तुम्हाला कुणी
अहो
गावाचा विकास करायला राहिला आणि तुमचं केस गरम करून घ्यायला लागला तुम्ही.
शांत राहा मला, जरा शांत राहा, तू 2 मिनिटं शांत राहा, कालवा करू नको. बरं पाटला काय पैसे दिसतील तेव्हा दाबलेला
तुम्ही दिलते पैसे.
हा इथं आता गाडी निघणार मी.
पाटला दिलता म्हणून तुम्ही घाण केली. एक महिने किती 30,000 तुम्ही नेलत ते एवढं सोडत नाही.
कशाला?
पाटला किती 50 दिलं
त्यांनी तर आम्हाला लाख दिले, तुम्ही देताय का?
आता वाटोळ झालं आता बघ.
काय सगळं कसं गरम तुम्ही करणार आणि मला उलट बोलणार होय?
10-12 लाखाचा टावर माझं सरपंच तेवढेच पैसे राहिले होते तुम्हाला देऊन माती खाऊ का सरपंच?
मी
काय
मेन मुद्दा तुमचं सरपंचाला पैसे काढायला निर्णय होता तुमचा ना, म्हणून तुम्ही आम्हाला नाव ठेवला.
काय स्वतःचा विषय नाही.
सरपंच निर्णय लावा नाही तर काय अवघड आहे बाप, पटरची ये जा नाही निवडून तुम्हाला.
हो का? जे जे चालवत होती हेने नेने पैशाचा पाटील आणि सरपंच पैशाचा मला आपल्याला काय ते पटलं नाही, त्यामुळं आपण काय नाही निर्णय तसलं म्हणणार अजिबात नाही.
हा मग माझ्यानं 30,000 नेल्याला तुम्ही काय केलं? ए ते
तर
मी दिले तुम्ही खोट खोट बोलायचं ना.
ऑनलाईन मारले ना, पण ऑनलाईन मारले ना
काय
कॉपी करायची नाही, कॉपी आहे का काय?
पाटील, तुम्ही तर घर झालं राव आमचं. गोड म्हणून तुम्ही काय तुम्हाला बोलून फायदा आहे पाटील सांगा बघू.
कॉपी ओ सरपंच, त्याच्या नावावर कॉपी कॉपी पुरी इथं इथं घर झालं आपले.
घर आमचं झालं, चहा प्यायला आमचाच, आमचं घर जाऊन चाललं.
छान आहे कॉपी कॉपी.
राव काय असंच ते लोणचं पाहुणा थोडक्यात पाटला सरपंचाला ऐकायचं होतं, पाटलाच कशाला ऐकायचं?
ते लोणच्या ते नावानुसार वागलं हो.
तुमचं भविष्य चांगलं होतं.
लोणचं कसं खराब होते नाही, ते माणूस खराब झालाय राव.
ते लोणच्या विशेष झालं हो, खार तेवढी चांगलं आणि लोणचं नासून गेलं.
भविष्य सगळ्यांचं भविष्य नासवून टाकलं त्यानं.
विषय का झाला, लोणचं तेवढं नासलं आणि खार तेवढी खाली राहिली हो.
हो थांबा, हो निर्णय घ्या सरपंच. आता हे मॅन तुम्ही मोर येऊन एवढं टावर साठी यपन घातली ट्रॅक्टरांची शिबिन क्रेन, आता याचे पैसे कोण देईल?
आता काय करायला माहित आपण लोक उठाय आधी येच गावात चौकात पॅन्ट शर्ट काढाय भोंगळ फिराय.
हा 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 कुठं तुमच्या नादाला आलो आणि आता पुढं आपण कसं करायचं दोघं?
आता काय आपण लोक बघते ते आपण नागडे फिरायला आले. परत आपण
आलो असं तुमच्यापाशी.
असू दे रे, असू दे, तसं करू नको बाबा. या लोणच्या या ऐका ऐका की शांत राहा जरा.
तुम्हाला ह्या सांगा नाही मी हो माझं डोकं नाही सांगतोय.
30,000 रुपये वरण दिले आहे असं, आणि 30,000 डिझेलला दिले.
लाज वाटते राव तुम्हाला लाज.
अरे बाबा ह्यात लाजायचं काय सुद्धा विषय नाही.
मग
आपणाला पटलं नाही, यांनी पैसे दिले नाही दिले काय नाही,
तुम्हाला पैसे दिले नाही सांगा, पट्टायचे नाही, पैसे दिले नाही सरपंच, पैसे दिले नाही बा सरपंच सांगाय राव तुम्ही जरा.
पैशाचा काय सुद्धा विषय नाही.
आता काय बोलून फायदा नाही माझं, मला टेन्शन जास्त आलं.
आपणाला पटलेलं नाही त्यामुळे आपण व्हिडिओ व्हायरल केलाय.
मी काय म्हणतोय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू द्या, पैसे दिले तर नाही तर सांगा.
मी बघतो आता पाटील पण आणि सरपंच पण पुढल्या पंचवार्षीला कसं निवडून येते तर नाव लावून नाही लोणच्या मी पण हा बघतो येतो कोण माझ्यासोबत ती पण बघतो. हा. जातो मी आता काय टावर बसवायचं आणि काय नाही
चालते चालते दादा
हो लोणचे पाहुणं
चालतंय.
दिलाय बघितलं जा.
या हो, तसं करू ना, या इकडं.
आणि सरपंच राव पाटलावर आळ घेते सारखं सारखं म्हणते पाटलाने ज्याला सांगितलं सर पाटलाने हे केला सरपंच कुठं कुठं मला सांगा त्यानं पाटलाचं नाव घेतलं असतं नाही
मग पाटील बोलला असता हो तिथं, सरासरा पाटील बोलला नसता का? पाटील कोपऱ्यात का जाऊन बसला? कशा पाया बसला पाटील?
कशा पाय बसला मग लोणच्या नाव घेतलं नाही पाटलाचं.
आता लोणच्या दोघ खाल्लं म्हणून घेतलं नाही.
दोन ना पाटलानं पैसे दिले नाही त्याला.
कशावर ते म्हणले की 11 लाख दिले तर 11
कोणी खोटं
11 लाख दिला
आणि 12 म्हणले.
बोलत असेल, खोटं बोलत असेल.
हा
बोलवा त्याला डबल लावा फोन
अरे
मी लावतो फोन, मी लावतो.
फोन लावा, फोन लावा.
पाटील राहू दे आता, मिटवा तुमची तुमची.
तुम्ही का बसा, तुम्ही मोठा नका.
पाटील तुम्ही तर घर जाणार आता या गावात. मी गावात
ते कॉपी कॉपी करून आपल्या घ्या झाले.
हो
चहा पाचला 2 रोज पाचला पिढ
हो हो,
हो सरपंच थांबा,
सरपंच
ऐका.
त्याला फोन कट केला, त्याला फोन बंद केला.
आलाय.
चाललं पैसे.
ऐका, जेवढा खर्च आलाय तेवढा आता त्या लोणच्याकडे घ्या.
त्यानं फोन बंद करून ठेवला आता. आमचा विषय संपला.
गेला पैशाचा आला.
आम्ही चाललो, आम्ही चाललो. तुमचं तुमच्याकडे गोंधळ घ्या. तुम्ही केलाय, चल चला, आम्ही चाललो.
हो पाटील, घरात पाटील.
हो, थांबा थांबा.
हो, इकडं रस्ता आहे आपला, गाडी आपली.
हो बाप्पा,
इकडे चला.
हो पाटील, मी काय म्हणतोय, झोपता ना तुम्ही?
ए, तसं सांगू नका मला. ए, चल रे,
तू पाटलान दिल्या मग पाटील उठून गेला नाही पण.
हो सरपंच थांबा, काय बोलणार पुढं?
हा.
तुम्ही समजायला पाहिजे चालला, आम्ही काय करावं? आम्ही असंच बसून दोघ जण.
मग आता तुम्हाला विचारतोय दादा, ऐका ना.
अहो तुम्ही दोघं नाही.
आम्हाला द्या काय खर्च पाण्याला.
काय विचारणार आहे तुम्ही?
सरपंच डाव आनंद आला घेऊ.
तुम्ही पण खाल्लं, त्यांनी पण खाल्लं ना, आम्ही काय बघत बसाव काय नुसतं?
काय करू आम्ही?
आता काय करा, दोघं आम्ही बोंगळ होतो इथं.
सरपंच
एक जण माझी कपडे नाही, एक जण माझी ना.
असं बोला.
असलं बोलू नये.
याला हिची गेम करायची.
आता ते लोणचे करते तसंच करणार आता आपले पण.
सरपंच की राव, हाताला आपण हातानं पाया धरलो बरं हातानं.
आता ना
तुम्हाला सांगत होतो, सांगत होतो चार माणसं घेऊया, मोठी मोठी आमदार खासदार घेऊन ही निर्णय घेऊया. तुम्ही म्हणला तुला बी भेटलेलं म्हणून मी बी लालची पाण्यात केलं, तुम्ही बी केलं.
बरं आता मी
आता ही सगळं बोकांडी बसले. आता करायचं करायचं काय?
आता काय करायचं, आपण लोकांना कर्ज उचलाय बँकेचं भागवायचं.
ए, सरपंच हो, कोपऱ्या कोपऱ्या नसतंय.
काय कर, ऐक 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 की.
राव, माझं कष्ट मी पोटा पाण्यात करून खातो, ते मी हप्ता मेला मरलच मी.
ऐक की बाबा, बाबा तुझ्या बाया नावाची जमीन ऐक ऐक, मी ते कर्ज काढतो.
हो हो, बा मला घरात सुद्धा गेले ना हो, साल्ट काढ आणि ते तुम्ही
बा माझं पुढल्या, ऐक की जरा सांग, पुढल्या महिन्यात बा माझ्या नावावर करतो म्हणजे एक तुम्ही एक कर तुझं भागवत बघ, तेवढं करावं लागते माझ्यासाठी.
सरपंच एक निष्ठा आहे आपण तुमच्यासाठी, जो मी देतो पण जमीन काय माव.
तुम्ही आता काय माझ्यावरच एकटं ढकललं म्हणजे.
हो, मी जीव देतो जीव, जमीन काय मागू मला.
अरे माझं बाप पुढल्या महिन्यात करतो म्हणले रे, सरपंच झाला म्हणून 5 एकर करतो म्हणले नावावर.
हो सरपंच, अहो कशाला माझ्या पोटावर पाय देताय? आता तुमच्या नादाला लागून हाही 35 एकर विकल्या, 5 एकर राहिले ती तर घराबाराला खाऊ द्या राव. तुमच्या नादाला तुमच्या फुकून माझी जिंदगी वाट लागली. तुमच्या नादाला इथं पुढे लागत नाही. आणि आता राहिली 5 एकर आहे ती पाटलाकडे जाणार आहे मी. तुमच्याकडे बी येत नाही. तुमचं तुम्ही गोंधळ घ्या, मी पट्टे काय करते बघायचं आहे. मी पाटलाकडे चाललोय आता. तुमचं तुम्ही काय गोंधळ घ्यायला ते घ्या. तुम्हाला किती 35 लाख पाहिजे होते, 40 लाख पाहिजे होते. राव लाज वाटून लाज जात तुम्ही तिकडे. काय राव माणूस आहे.
आईला गाडू लागला पोरांच्या नादाला लागून. हा टिकली आता माझी बी राहील नाही. सायकल एक चोरलेली होती तर 1 कोटी रुपये होते त्यातलं घालून द्यायला लागते. आईचा फोकना फाकडा एकटा कोण काय करते बघतो, निघालो बघतो एकांना नाही सांगितलं तरी काम पुढल्या 5 वर्षात निवडून येणार तर विचारा रे. गोटावाडीचा पॅनल कसा येत नाही बघतो. त्याला गाडीची चावी कुठे गेली रे माझ्या? त्याला गाडीची चावी माहिती नेली. आईचा दाणा हाय हाय लागा हाय लागा हाय लागा. मला ही गाडीच माझी नाही, गाडी येतो नाही कुठली गाडी बसतो आता. अरे राव आहे माझी गाडी डागल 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 आईला.
आता
तुमच्या
अरे गाडी तर चालू करून दे रे, जातो घरला माझी मी.
बाबा थांबा सरपंच, आलो.
बायको वाट बघत बसल्या आणि गाडी एक चालू होईना. आईचा पाळणा आणि गाडी आधीच माझी अब्रू गेली, गाडी चालू.
हो. मी तुम्हाला खरंच देणार होतो. तुम्ही मग काय म्हणला, मी एकटा पॅनल कशी घालाय तशी घाला, मी चालू करून देणार होतो, पण आता द्या.
अरे गाडी घेऊन चालू कर. अरे बायको फोन
तुम्ही माझ्या कलमुळी जर घेतला नाही तरी
अरे बायकोला फोन नाही बघायला लागत. गाडी चालू कर पहिली. लग्न कर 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 बघू चालू त्या.
बरोबर बरोबर. या तर काय राहिले सगळ्या गावाचं खाऊन काय राहिले या गाडीत?
बरं बरं, तुझी गाडी आणल्या. बरं, तो गाडीत आणल्या.
नाही नाही, मी आजी गाडी मी देत नाही तुम्हाला. तुमच्यापासून संबंध संपला माझा.
अरे सकाळपारी ये.
35 एकर आहे ती गेल्या ती गेल्या, 5 एकर राहिली तरी राहू द्या.
काय घेऊ तिकडे
मी नकच मला तुमची गाडी आणि तुम्ही ती जावा, बायको तुम्ही ती गोंधळ घ्या.
बायको यायला तू गाडव, तुला माहेरला जायचं.
माहेरला हो सरपंच, ही बघा ही बघा काय राव.
ए जातो. ए नजर सोड तू, सांगा माझ्या मागं अजिबात येऊ नको.
जावा परत दिसायला इथं पॅनलचं नाव काढलं तर बघा.
अरे बाबा पाया पडतो, नाव काढता आयुष्यात उभं राहत नाही.
हा, जावा.
पुढल्या 5 वर्षात यायचं का नाही पाटला सही देतो आणि बदाम देतो, जातो निघून.
हा जावा, इकडे इकडे घर इकडे आहे.